हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rajsheela Vlogमध्ये. आपण आज ना उपवासाचे धिरडे बनवणार आहोत. सर्वप्रथम आषाढी एकादशीच्या सर्व यूट्यूब फॅमिलीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आपण भगर आणि बटाट्याचे धिरडे बनवणार आहोत. तर चला वळूया रेसिपीकडे. उपवासाचे थालीपीठ करतोय आपण. गॅसवरती पॅन ठेवलाय आणि बघा एक वाटी भगर घेतली मी. आता ही भगर ना आपण चांगली भाजून घ्यायची, फुलेपर्यंत चांगली भाजून घ्यायची भगर, त्यामुळे त्याचं ना भगरीचं पीठ छान होतं. आणि हे घरातच असतं आपल्याला भगर साबुदाणा वगैरे घरामध्येच असताना त्याच पदार्थापासून झटपट आपण थालीपीठं करू शकतो. संपूर्ण भगर आता भाजून घेते मी अशी. झाली बघा भगर भाजून. या भगरीला काही ठिकाणी वरई पण म्हणतात, वरईचा भात पण असं पण म्हणतात. बघा आता भगर असं छान फुलली बघा, आणि याचा सुगंध पण येतो आता भगरीचा छान असा वास येतो. आता ही भगर ना मी काढून घेते, भगर काढून घेते बघा थंड होण्यासाठी. छान भाजली गेली बघा भगर अशी. आता झाली बघा भगर थंड. आता ही ना मिक्सरच्या पॉटमध्ये वाटून घेते मी. वाटली बघा भगर आता, हे बघा अशी झाली. अशी भाजल्यामुळे ती छान अशी वाटली गेली. आता याच्याऐवजी तुम्ही रेडीमेड पीठ वापरलं तरी चालेल. आता हे काढून घेते मी भगरचं पीठ. आता ह्याच पॉटमध्ये एक वाटण तयार करून घेते बघा. सहा सात हिरव्या मिरच्या घेतल्या, एक मूठ शेंगदाणे घेतले आणि जिरे घेतलेत एक चमचा. आता याच्यातच वाटून घेते मी, पाणी न टाकता वाटते. वाटण पण झाले बघा वाटून असं. आता हे ना सगळं पिठामध्ये टाकून घेते.
आणि तीन बटाटे घेतलेत उकडून मी. आता ते किसून घेते किसण्याने. याच्यामध्ये किसणी घेतली आणि आता बटाटे उकडलेले तीन आहेत ते किसून घेते. बटाटे जास्त शिजवायचे नाही, थोडे कचरट असले तरी चालेल, पण जर जास्त शिजवले तर बटाटा जास्त पाणी शो सोडतो ना. आता ना याच्यामध्ये उपवासाचं मीठ टाकते चवीनुसार आणि साखर टाकते एक चमचा आणि दही घेतले पाव चमचा, यस दही पाव कप घेतले, तर हे पण थोडं थोडं टाकून याच्यामध्येच मळून घ्यायचं सर्व. आता हे दही जास्त आंबट असतं असलं घ्यायचं नाही, मग ते बॅलन्स करण्यासाठी मी त्याच्यामध्ये साखर टाकली, चव पण छान येते. जर दही टाकायचं नसेल तर मग हे पीठ असं मळून होणार नाही, मग त्याला ओलेवा ओलावा येणार नाही, मग पाण्याचा हात लावायला लागेल. आता ते भगरीवर असतं आपल्या, कशी भगर आहे आणि कशी नाही त्याच्यावरती सगळं एकत्र करून घेते. आता हे पोटभरीचं पण आहे, भगर असल्यामुळे कसं पोट पण भरून जातं. दोन जरी तुम्ही थालीपीठ चहाबरोबर दुधाबरोबर खाल्ले तरी उपवासाला आपल्याला भूक लागत नाही. आता हे तुम्ही ना शेंगदाण्याच्या बट्ट्याबरोबर खाऊ शकता, शेंगदाण्याच्या आमटीबरोबर खाऊ शकता, बटाट्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता, दह्याबरोबर पण खाऊ शकता आणि असंही नुसतं खाल्लं तरी चालेल, कारण ते तिखट आहे. आता तेलकट खायचं कंटाळा आला तर असे थालीपीठ करून खायचे. कॉटनचा रुमाल ओला करून घेतला, एक उंडा घेतला पोळीच्या आकाराचा. आता याच्यावरती आपण थापून घेऊया, बोटाच्या साहाय्यानेच थापून घ्यायचं असं छान असं, जास्त पातळ नाही जास्त जाडही नाही करायचं. तुपाचा हात लावून घ्यायचा म्हणजे ते आपल्या हाताला चिकटणार नाही वगैरे, किंवा पाण्याचा घेतला तरी चालेल. साईडच्या कडा नीट व्यवस्थित अशा जुळवून घ्यायच्या, कारण आपण मिक्सरमध्ये वाटलं ना.
आता होल पाडून घ्यायचं मध्यभागी इथे, याने ना धिरडे छान शिजतात असे होल केले की. आता गॅसवरती ना धिरडे टाकून घेते आता. साजूक तूप सोडते. आता होऊ द्यायचं, एक साईड कोरडी झाल्याशिवाय पलटायचं नाही ते. छान शेकले गेले बघा, शेकले गेले बघा दोन्ही बाजूने छान असं हे धिरडं. आता काढून घेते मी. अशा प्रकारे सर्व धिरडे करून घेते मी आता. पलटून घेतलं. रेडी बघा उपवासाचे भगर आणि बटाट्याचे धिरडे. आता सर्व करून दाखवते तुम्हाला. रेडी आहेत बघा आपले उपवासाचे धिरडे. ते शेंगदाण्याचं बट्ट आणि दह्याबरोबर सर्व केलेले आहे. तुम्ही बटाट्याची चटणीबरोबर पण खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.